माजी नगरसेवक माननीय श्री गुरुप्रसाद यादव सरकार यांच्याकडून दीपावली पाडव्याच्या शुभेच्छा. एक महिला नगराध्यक्ष होणे म्हणजे संपूर्ण स्त्रियांचा आदर करण्यासारखी गोष्ट आहे. आदरणीय विद्याताई पोळ यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्षांसह वीस पैकी वीस नगरसेवक निवडून आणून पेठ वडगाव शहराचा चेहरामोहरा बदलण्याचा, वडगावच्या विकासाचा सर्वांगीण प्रयत्न करीत आहोत. त्यामध्ये आपला सहभाग महत्त्वाचा आहे.
नमस्कार, मी गुरुप्रसाद दिलीपसिंह यादव, माजी नगरसेवक, वडगाव नगर परिषद वडगाव. मी सर्वात प्रथम सर्वच पेठ वडगाववासियांना या दिवाळी दिवाळीच्या तसेच या पाडव्याच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. येणारं वर्ष आपणा सर्वांना सुख, शांती, समृद्धी आणि भरभराटीचं जावो. त्याचबरोबर आपण सर्वजणच जाणता की आपल्या येणाऱ्या महिन्याभरामध्ये वडगावच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत आणि त्या निवडणुका आपण आदरणीय विद्याताई गुलाबराव पोळ, ज्या यादव आघाडीच्या अध्यक्ष आहेत तसेच या वडगाव नगर वडगाव नगरीच्या माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली लढतोय आणि खूप वर्षानंतर थेट नगराध्यक्षपदी वडगावमध्ये एका एक महिला थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणूक विद्याताईच्या रूपाने लढतायत. तर माझी सर्वच वडगाववासियांना नम्रतेची विनंती आहे की विद्यार्थ्यांना नगराध्यक्ष करण्यासोबत वेडगा विद्यार्थ्यांच्या सोबत लढणाऱ्या वीसच्या वीस नगरसेवकांना प्रचंड बहुमताने नगर परिषदेमध्ये आपण पाठवावं आणि वडगाववासियांनी ची सेवा करण्याची संधी द्यावी. वडगावच्या विकासामध्ये सर्वच्या सर्व विकासाचे जे काही प्रश्न असतील ते सर्वच्या सर्व प्रश्न आदरणीय विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सोडवू आणि वडगावला एका विकासाच्या वेगळ्या टप्प्यावरती, वेगळ्या उंचीवरती घेऊन जाऊ. एवढ्याच या निमित्ताने, या दिवाळीच्या निमित्तानं मी सर्वांना आश्वस्त करतो आणि आई अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करतो की ही दिवाळी या सर्वच पेठवडगाववासियांना खूप शांती, समृद्धी आणि भरभराटीची जावो. जय हिंद.